Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक सुदामदादा पवाळी यांच्यातर्फे शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. सामाजिक तसेच धार्मिक, ऐतिहासिक कार्यात उल्लेखनीय कार्य करणारे म्हणून संपूर्ण जिल्ह्यासह तालुक्यात सुप्रसिद्ध असलेले कडाव येथील रहिवासी, सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक सुदामदादा पवाळी यांची ओळख आबालवृद्धांसह जनमानसात लोकप्रिय असून नुकतेच कडाव येथे माघी गणेशोत्सवानिमित्त लिटिल वर्ल्ड स्कूल, रायगड जिल्हा परिषद शाळा कडाव, शिशुमंदिर शाळा कडाव व के ई एस शाळा कडाव या शाळांमधील शालेय विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेतला होता. या सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक करण्याच्या निमित्ताने तसेच विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची रुची टिकवून ठेवण्यासाठी त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी आपली सामाजिक बांधिलकी जपत सुदामदादा पवाळी यांनी सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांसह सर्वच शाळांमधील सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, कंपास पेटी, वह्या, ड्रॉइंग बुक इत्यादी शालोपयोगी साहित्याचे वाटप केले. तसेच माघी गणेशोत्सवानिमित्त कडाव गावातील तरुणांनी एकत्र येत सांस्कृतिक कार्यक्रमाचा अनोखा उपक्रम हाती घेऊन तो यशस्वीपणे पार पाडल्यामुळे त्यांचेही त्यांनी यावेळी कौतुक केले. माघी गणेशोत्सवानिमित्त श्री बालदिगंबर गणेश मंदिर कडाव येथे सांस्कृतिक कार्यक्रमात कडाव येथील लिटिल वर्ल्ड स्कूल, रायगड जिल्हा परिषद शाळा कडाव, शिशु मंदिर शाळा कडाव व के ई एस शाळा कडाव या शाळांमधील सुमारे शंभर ते एकशे वीस शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या सहभागी विद्यार्थ्यांसह सुमारे एकशे साठ ते एकशे सत्तर विद्यार्थ्यांना सुदामदादा पवाळी यांनी शैक्षणिक साहित्य वाटप करून त्यांचे कौतुक केले. शालेय विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची रुची राहावी, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी त्यांचे येणारे भविष्य उज्ज्वल होण्यासाठी ज्या समाजातून जन्माला आलोय त्या समाजाला प्रगतीकडे नेण्याचं कार्य आणि समाजाचं देणं म्हणून भविष्यातील येणारी आपली पिढी ही शिक्षित असायला हवी म्हणून थोडासा का होईना हा केलेला प्रयत्न असे मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांना नियमित शाळेत उपस्थित राहण्याचा व जास्तीत जास्त अभ्यास करण्याचा सल्ला यावेळी सुदामदादा पवाळी यांनी दिला.